लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
श्रीगोंदा पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी राणी फराटे यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करून त्यांची तातडीनं बदली करावी या मागणीसाठी माजी सदस्य राजेंद्र म्हस्के यांनी पंचवीस ऑगस्टला जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये आमरण उपोषण सुरू केलं होतं. मात्र प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर त्यांनी हे उपोषण मागे घेतलंय. गटविकास अधिकारी राणी फराटे यांनी रोजगार हमी योजनेअंतर्गत विहिरी आणि गायगोठा प्रकरणांमध्ये लाभार्थ्यांकडून आर्थिक व्यवहार करून बोगस कामांची बिलं अदा केली आहेत, तर गरजू लाभार्थ्यांना वंचित ठेवलंय असा आरोप म्हस्के यांनी केलाय. यापूर्वीही या प्रश्नावर आंदोलनं झाली होती, मात्र कोणतीही कारवाई झाली नसल्यामुळं अखेर आमरण उपोषणाचं पाऊल म्हस्के यांनी उचललं. या उपोषणाची दखल घेत जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके यांनी उपोषणस्थळी भेट दिली. त्यांनी रोजगार हमी आणि पंधराव्या वित्त आयोगाच्या गैरव्यवहार प्रकरणी गटविकास अधिकाऱ्यांवरील कारवाई अंतिम टप्प्यात असल्याचं लेखी आश्वासन दिलं, तर इतर सर्व मुद्द्यांबाबत चौकशी करून पुढील कारवाई केली जाईल असंही सांगितलंय. या आश्वासनानंतर भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांच्या हस्ते सरबत घेऊन राजेंद्र म्हस्के यांनी आपलं उपोषण सोडलंय.
जिल्हा परिषदच्या कार्यालयाच्या आवारामध्ये श्रीगोंदा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी या ठिकाणी राणीताई फराटे यांच्या कारभाराविरुद्ध या ठिकाणी आम्ही आज श्रीगोंद्याच्या वतीनं आमरण उपोषण केलेलं आहे. ते आता आपण सगळ्यांनी पाहिलंय. या ठिकाणी ह्या मॅडम ज्या कारभार करतात, हा कारभार हा हुकुमशाही पद्धतीने त्या ठिकाणी करतात, कोणाशी नीट बोलत नाहीत आणि अनेक टेबल दरवेळेस दर दोन महिन्याला प्रत्येक टेबलवर असणाऱ्या काम करणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी काम करू देत नाहीत. आपल्या सोयीचं झालं तर त्याला मान्य असतं. या ठिकाणी घरकुलाचा विषय असेल, रोजगार हमीच्या मध्ये विहिरी असतील, त्या ठिकाणी गायगोठा असेल, त्याच्यामध्ये सुद्धा फार मोठा आर्थिक गैरव्यवहार केलेला आहे. त्या आर्थिक गैरव्यवहार सुद्धा अनेक बातम्या आल्या, अनेक चौकशा त्या ठिकाणी चालू आहेत. वर्तमानपत्र त्या ठिकाणी सगळेजण त्या ठिकाणी त्यांच्या मालिकाची मालिका लिहितात. एक मागल्या पंधरा दिवसापूर्वी त्यांच्या विरोधात श्रीगोंदा तालुक्यातील सगळे ग्रामसेवक एकत्र येऊन साळंदेवी मंदिरामध्ये सगळ्या ग्रामसेवकांनी एकत्र एक बैठक घेतली आणि ह्या मॅडमच्या कारभाराला त्या ठिकाणी त्यांनी विरोध केला. परंतु ते त्यांनी प्रशासनाच्या आणि त्या ठिकाणी त्या वरच्या अधिकाऱ्यांना सांगून त्यांचा तो आवाज त्या ठिकाणी दाबण्यात आला आणि त्यांना त्या ठिकाणी ते कुठं वर्तमानपत्रामध्ये येऊ दिलं नाही. त्यांच्या कारभारामध्ये अनेक चुका आहेत आणि त्या चुकाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी त्या कोणत्या गावात जात नाहीत, कुठं समक्ष पाहणी करत नाहीत आणि आर्थिक गैरव्यवहार आणि आर्थिक पैसे गो-, माया गोळा करणं हा त्या ठिकाणचा पंचायत समितीचा आत्ता चाललेला सध्याचा खेळ आहे. आणि म्हणून करता आम्ही त्या ठिकाणी अनेक वेळा त्यांना सूचना देण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या संग बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी त्या कसल्याही काही गोष्टी मानित नाहीत आणि न विलाजाने त्या ठिकाणी अनेकांनी त्यांची चौकशी लागावी, त्यांची बदली व्हावी आणि त्यांचा कार्यकाळ सुद्धा संपलेला आहे. आणि म्हणून करता आज आम्ही या ठिकाणी त्यांची सगळ्या गोष्टीची चौकशी होऊन त्यांची चौकशी समिती नेमून आता आम्हाला त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की एवढ्या चार पाच दिवसामध्ये त्यांची शिवसाहेबांनी बैठक लावली आणि काही मुद्द्यावर त्यांची चौकशी होणार आहे. पण तेवढ्या त्या चौकशी होऊन जर त्यांच्यावर त्यांची बदली आणि त्यांच्या त्या चौकशीचा सगळा अहवाल येईपर्यंत आम्ही थांबणार आहोत आणि त्या अहवाल घेऊन जर या ठिकाणी आमचं ऐकलं नाही तर आम्ही उद्याच्याला आयुक्तापुढे आणि आयुक्तापुढून त्या ठिकाणी ग्रामीण विकास मंत्र्यापुढे घेऊन जाणार आहोत. एवढा त्या ठिकाणी विषय आहे की त्या ठिकाणी गोरगरीब येणाऱ्या माणसांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांची कामं झाली पाहिजे, त्यांची आर्थिक आर्थिक पिळवणूक नाही झाली पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी मान सन्मान मिळाला पाहिजे. त्या ठिकाणी एखादा चांगला जबाबदार पदाधिकारी आला तर त्याला खुर्ची मिळते, एखादा लय लेखन करणारा एखादा चांगला पत्रकार आला, धाराव धरणार असेल त्याला खुर्ची दिली जाते. पण सर्वसामान्य माणूस दिवस दिवस त्या ठिकाणी बसून राहिला तर त्याला साधा प्रश्न त्याचा त्याच्या प्रश्नाकडं लक्ष सुद्धा घेतलं जात नाही. अशा अनेक त्यांच्या तक्रारी आहेत. त्या तक्रारीचा पाढा वाटायचं म्हणलं तर वेळ जाणार आहे आणि म्हणून करता आजचं आमचं आमरण उपोषण आहे. आता लेखी आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, ताबडतोब चौकशी करू आणि चौकशीचा अहवाल आल्यानंतर कारवाई करू असा शब्द दिला आहे. आणि म्हणून करता हे आंदोलन आम्ही आता स्थगित करत आहोत.
यावेळी माजी सदस्य अनिल ठवाळ, माऊली मोटे, प्रमोद म्हस्के, संभाजी घोडके, संतोष म्हस्के आणि संभाजी चव्हाण यांसह कार्यकर्त्यांची हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.